जवळ निम्मे आईपीएल संपत आले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. कोणत्या टीमाला किती चान्स आहे, कोणाला किती सामने जिंकावे लागतील, कोणत्या टीमा बाहेर पडण्याच्या मार्गावरती आहेत, कोणत्या टीमा टॉप चार मध्ये जाण्याच्या मार्गावरती आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल दिल्लीने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पराभव केला. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरच्या पराभवानंतर दिल्ली कॅपिटल्सने आपल्या प्लेऑफच्या आशा कायम ठेवलेल्या आहेत. त्यांनी चारपैकी चार सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि ते दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण. तर पहिल्या क्रमांकावरती गुजरात टायटन्स आहेत. गुजरात टायटन्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजयी आणि एक सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती दिल्ली कॅपिटल्स आहे. दिल्ली कॅपिटल्सचे चार सामन्यामध्ये चार विजय मिळवलेले आहेत. त्यांचा अजून पराभव झालेला नाही, तर त्यांचेही आठ गुण आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावरती रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये तीन सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. ते तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर चौथ्या क्रमांकावरती पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचे चार सामने झाले आहेत. पंजाब किंग्सचे चार सामन्यामध्ये तीन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर पाचव्या क्रमांकावरती आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही सहा पॉईंट आहेत. तर सहाव्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये दोन सामन्यापैकी विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर सातव्या क्रमांकावरती आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजयी आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर आठव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. ते आठव्या क्रमांकावरती आहेत. नवव्या क्रमांकावरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचेही पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. ते नवव्या क्रमांकावरती आहेत. तर दहाव्या क्रमांकावरती आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचेही पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजयी आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे फक्त दोन पॉईंट आहेत. तर मित्रांनो, गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल्स यांनी टॉप चार मध्ये जाण्यासाठी ओढ निर्माण केली आहे. त्यांना फक्त अजून त्यांचे गुजरात गुजरात टायटन्सचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी फक्त त्यांना चार सामने जिंकावे लागतील तर ते टॉप चार मध्ये जातील. दिल्ली कॅपिटल्सला दहा सामन्यापैकी पाच सामने जिंकावे लागतील. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरना नऊ सामन्यापैकी पाच सामने त्यांना टॉप चार मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर पंजाब किंग्सला दहा सामन्यापैकी पाच सामने टॉप चार मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर लखनौ सुपर जायंट्सना नऊ सामन्यापैकी पाच सामने त्यांनाही जिंकावे लागतील. तर कोलकाता नाईट रायडर्सचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत, तर त्यांनाही नऊ सामन्यापैकी सहा सामने जिंकावे लागतील. तर राजस्थान रॉयल्सला नऊ सामन्यापैकी सहा सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर मुंबई इंडियन्सला नऊ सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील टॉप चारमध्ये जाण्यासाठी. चेन्नई सुपर किंग्सलाही नऊ सामन्यापैकी सहा सामने जिंकावे लागतील, सात सामने जिंकावे लागतील टॉप टॉप चारमध्ये जाण्यासाठी. हैदराबादलाही नऊ सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील टॉप चारमध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो, टॉप चारमध्ये जाण्यासाठी कन्फर्म सोळा पॉईंट असणे आवश्यक आहे. सोळा पॉईंट झाल्यानंतर स्वतःच्या जीवावरती टीमा टॉप चारमध्ये जाऊ शकतात. तर असे हे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स, मुंबई इंडियन्स या टीमापैकी कोणती टीम या I P एलमध्ये कमबॅक करून टॉप चारमध्ये जाईल का? आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.